नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहता KARAD VARTA. माझ्यासोबत आहेत राष्ट्रीय काँग्रेसचे कराड नगरपालिकेसाठी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्याशी मी बातचीत करतोय. काय सांगाल, आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे?
आज या ठिकाणी कराड नगरपालिकेची जी निवडणूक चालू आहे दोन हजार पंचवीस ची, त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने आणि पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी माझ्यावर विश्वास दाखवून जे मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, ती उमेदवारी एक अल्पसंख्याक म्हणून सुद्धा फार मोठा निर्णय काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे आणि पृथ्वीराज बाबांनी हा निर्णय घेतलेला आहे. या ह्याच्यात काँग्रेस यातून एकच सिद्ध होत आहे, काँग्रेस हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे आणि काँग्रेसच्या या धोरणामुळं सर्व जाती धर्मातील लोक काँग्रेस बरोबर आहेत. बरोबर कराड नगरपालिका जी आहे ती कराड नगरपालिका पी डी पाटील साहेब असतील त्यांच्यापासून या नगरपालिकेला त्या काळात शंभर वर्ष पूर्ण झाले त्यावेळी पहिल्यांदा अब्बास फरीद मुतवल्ली, शंभर वर्ष झाले त्यावेळी अब्बास फरीद मुतवल्ली हे कराडचे नगराध्यक्ष झाले. त्यानंतर एक एक वर्षा एक वर्षासाठी अल्ताफ चिखलकर सुद्धा झाले. त्यानंतर जनतेतून जी आता निवडणूक होते त्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने हा मला उमेदवारी दिलेली आहे आणि मला या कराड शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांच्यावर विश्वास आहे. ते माझे कराडची जनता कधी जातीवादाला भुलणार नाही, फक्त माझ्या कामाकडे बघेल आणि काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या कामाकडे बघून मतदान करेल. पृथ्वीराज चव्हाण हे स्वच्छ चारित्र्याचं नेतृत्व आहे आणि त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे की आपल्याकडे सुद्धा नगरपालिका ही स्वच्छ भ्रष्टाचार मुक्त चालवायची आहे. काही ठेकेदारांनी जे ठेका धरून ठेवलेला आहे तिथं नगरपालिकेत सत्ता नसताना सुद्धा ते लोक नगरपालिकेत जाऊन बसत होते, अधिकाऱ्यांच्यावर दबाव टाकत होते. ते सर्व मोडीत काढण्यासाठी या ही उमेदवारी पृथ्वीराज बाबांनी आपल्याला दिलेली आहे. या उमेदवारीमुळे कराड शहराला स्वच्छ चारित्र्याचा नगराध्यक्ष माझ्या वतीने मिळणार आहे आणि सर्व कराडच्या नागरिकांना माझी नम्रतेची विनंती आहे, कराड स्वच्छ करूया, सुंदर करूया आणि भ्रष्टाचार मुक्त करूया, एवढंच बोलतो. जय हिंद.
काल जी रॅली काढली गेली आहे त्या रॅलीत काय आवाहन केलं गेलंय, कोण कोण सहभागी झाले होतं?
कराड मध्ये जी काल रॅली झाली, आमच्या बरोबर विरोधकांचीही रॅली झाली. विरोधकांच्या रॅलीत माजी मंत्री संत्री सर्वजण उपस्थित होते, तरी त्यांचे तेरा उमेदवारांचे लोक जे जमा झाले होते त्यापेक्षा आमच्या बारा उमेदवारांचे जे लोक होते ते त्यांच्या जवळजवळ बरोबरीला होते. त्यामुळे याच्यातून एवढंच कळतंय की कराडची जनता काँग्रेस सोबत आणि झाकीर पठाण यांच्या सोबत आहे.
काय आवाहन करणार आहे मतदारांना?
मतदारांना माझं एवढंच आव्हान राहणार आहे की आपण भ्रष्टाचार मुक्त काँग्रेस आपण तयार करायचे आहे. कराड नगरपालिका ही भ्रष्टाचार मुक्त करायची असेल तर आपण सर्वांनी मला मतदान करावं. जे अजून एक चोवीस बाय सात योजना आहे, ती योजना इतक्या वर्ष थटलेली आहे. बेचाळीस कोटीवरून ऐंशी कोटीवर गेली तरी ही योजना का पूर्ण झालेली नाही, हा हे हा प्रश्न आपण या सर्व लोकांना विचारला पाहिजे. आणि याच्यात जी काय भानगड झालेली आहे ती भानगड आपण बाहेर काढली पाहिजे. या या पद्धतीनं ज्येष्ठ नेते आमचे माझ्या वडिलाचे मित्र आहेत, यांनीही मला आशीर्वाद दिलेला आहे.
अरे वा वा वा.